नमस्कार. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर, मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे. आज आपण पाहणार आहोत मोतीबिंदू कॅट्रॅक्ट ऑपरेशन हे केव्हा करावे. तर पहिल्यांदा आपण जे बघणार आहोत की हा प्रश्न भरपूर व्यक्तींना पडतो की मोतीबिंदू पिकल्यानंतरच ऑपरेशन करायला हवे किंवा मध्यम असताना करायला हवे. या प्रश्नांची उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथमतः साधारणतः आपले डोळे हे तीन महत्त्वाचे घटक त्याच्यामध्ये असतात. पहिला म्हणजे आपलं बुबुळ, त्यानंतर जी असते आपली लेन्स म्हणजे नैसर्गिक लेन्स, आणि त्यानंतर जो असतो तो आपला रेटिना म्हणजे मागील पडदा. तर सर्वप्रथम आपण जर बघितलं तर आपली जी नैसर्गिकरित्या आपल्या डोळ्यामध्ये एक नैसर्गिक लेन्स असते, तर ती लेन्स यामधून आपल्याला मागील जो पडदा असतो त्यामधून दृष्टी आपली पुढे ही बघण्यासाठी त्याचा उपयोग असतो. त्यानंतर काही कालांतराने जसं आपण म्हटलं तर आपल्याला मोतीबिंदू पिकण्यास सुरुवात होते व ही जी लेन्स असते ही हळूहळू सफेद होण्यास सुरुवात होते. ही सफेद झाल्यामुळे त्यामध्ये आपल्याला जो दिसण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. जो मागील जो पडदा असतो जिथून मेंदूकडे जाणारी नस असते तर ती पुढे जिथून दृष्टी तयार होते तर या मोतीबिंदू पिकल्यामुळे आपल्याला पुढे दिसण्यास आपल्याला कमी दिसायला लागते, तर आपण त्याला म्हणतो मोतीबिंदू. यामध्ये त्यानंतर आपण जेव्हा ऑपरेशन करतो तेव्हा हा जो मोतीबिंदू असतो हा मोतीबिंदू काढला जातो व त्यामध्ये आपण ही आर्टिफिशियल लेन्स आपण जी म्हणतो तर ती त्यामध्ये टाकली जाते. त्यामुळे पुन्हा आपल्याला नजर येऊन दृष्टी आपल्याला दिसण्यास सुरुवात होते. हे आपलं नॉर्मल डोळ्यांचं स्ट्रक्चर आपण म्हणतो. तर यामध्ये आता प्रश्न येतो की मोतीबिंदू ऑपरेशन हे केव्हा करायला पाहिजे. तर सायंटिफिकरित्या आपण जर बघितलं तर जेव्हा आपल्या जी दैनंदिन जीवनातील कामे जी आहेत ती आपल्याला करण्यास जेव्हा अडथळा दृष्टीमुळे अडथळा निर्माण होतो, चष्मा लावूनही आपल्याला दिसण्यास त्रास होत असेल तेव्हा आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन करायला हवे. त्यासोबतच पूर्ण पिकल्यावर ऑपरेशन करायला हवे का, तर सायंटिफिकरित्या नाही. जेव्हा मोतीबिंदू हा मध्यम पिकलेला असतो तेव्हाच ऑपरेशन केल्यामुळे आपल्याला त्याचे चांगले फायदे हे आपल्याला.